ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या कणाकणामध्ये भरलेल्या अस्सल मराठी मातीमधल्या लोकपरंपरेचे अत्यंत जोशपूर्ण, प्रभावी आणि खिळवून ठेवणारे सादरीकरण असलेले the folk आख्यान गुरुवारी रंगलं. सुमारे 2.5 तास या कलाकारांनी रसिकांना लोककला प्रकारांचे वैविध्य दाखवत मंत्रमुग्ध केलं आणि ठेका धरायला भाग पाडलाय. कोथरूड प्रभाग क्रमांक 31च्या नगरसेविका हर्षाली दिनेश माथवड यांच्या पुढाकारानं आयोजित 2 दिवसीय कोथरूड सुरोत्सव 2025चे पहिलं पुष्प फोक आख्यानामधनं गुंफण्यात आलंय. आयडियल कॉलनी मैदानावरती रंगलेल्या या लोकोत्सवाच्या वेळी राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, मोनिका मुरलीधर मोहोळ, हर्षाली माथवड तसेच दिनेश माथवड, मंजुश्री खर्डेकर, निलेश कोंढाळकर तसेच दुष्यंत मोहोळ, अंबादास अष्टेकर, अभिनेता रमेश परदेशी, देवेंद्र गायकवाड आदी या ठिकाणी उपस्थित होते. लोककलांचे पारंपरिक प्रकार the folk आख्यानातून एका पाठोपाठ एक सादर होत गेले. रिवाजानुसार गणोबाला वंदन करून कलाकारांनी 9 रात्रींच्या देवीच्या आख्यानाचा मंडप बांधला. नवखंड पृथ्वीचा खेळ मांडलेल्या कृष्णाचा शोध लौकिक पातळीवरती घालणाऱ्यांना कोपरखळी मारत धरतीची घोंगडी आणि आकाशाचा मंडप सजवलेल्या ठिकाणी मराठी मुलखामधनं देवीचा छबिना पलंग कथांच्या माळा गुंफत उत्तरोत्तर रंगत गेला. कलाकारांनी कमवलेले आवाज, पेहराव, रंगसंगती, वाद्यांचे वैविध्य आणि वादकांचे कौशल्य यामध्ये रसिक रंगून गेले. The folk आख्यानाच्या सादरीकरणाला कोथरूडकरांनी भरभरून दाद दिली. टाळ, वीणा, पखवाज, मृदुंग, ढोलकी, डफ, दिमडी, संवादिनी, बासरी, झांज, तुणतुणे, ढोल अशा देवी वाद्यांचे सूर साथीला घेत कलाकारांनी महाराष्ट्राच्या लोककला परंपरांची अनुभूती दिली आहे. ज्ञाना तुका मुक्ता जना नामा एकापासनं आधुनिक काळामधील गाडगेबाबांपर्यंत सारी संत परंपरा, शिवकाल, पेशवाई, स्वातंत्र्य चळवळ, संयुक्त महाराष्ट्राचा लढा असे अनेक विषय वासुदेव गोंधळी, कुरमुड्या तसेच शाहीर, दशावतारी, बतावणी, बहुरूपी, पोतराज यांच्या माध्यमामधनं या आख्यानानं सहज सामावून घेतले होते. यावेळी पूजा थिगळे यांनी सूत्रसंचालन केलंय.
नमस्कार, मी नगरसेविका हर्षाली दिनेश माथवड. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कोथरूड सूर्योत्सवाचे आयोजन केले आहे. कोथरूड सूर्योत्सवातील आज हे पहिले पुष्प या ठिकाणी गुंफले जात आहे. या पहिल्या पुष्पामध्ये आपण the folk आख्यान हा सोहळा आज या ठिकाणी साजरा करतोय. या सोहळा पाहण्यासाठी सर्व कोथरूडकर मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आहेत. त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत करते आणि त्यांचे मनापासून आभार मानते. द या कोथरूड महोत्सवामधला उद्याचे दुसरे पर्व सुप्रसिद्ध शास्त्रीय गायक राहुल देशपांडे यांचा गायनाचा कार्यक्रम या ठिकाणी सादर होणार आहे. या कार्यक्रमासाठी कोथरूडकर अशाच मोठ्या संख्येने उपस्थित राहील अशी मी आशा व्यक्त करते. कोथरूड सुरोत्सवामधील नागरिकांचा मला असाच प्रतिसाद नेहमीच लाभत आलेला आहे. या पुढच्याही काळात त्यांचे आशीर्वाद आणि त्यांचे प्रेम उत्साह असेच माझ्या पाठीशी राहतील आणि मला अधिकाधिक हा सुरोत्सव यशस्वी करण्यासाठी त्यांच्या शुभेच्छा मिळतील अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
नमस्कार.
खूप दिवसांपासूनची इच्छा जी होती ती आज पूर्ण होते आणि हे व्याख्यान, हा जो फोक आख्यान आहे, ते हे जे अरेंजमेंट केली आहे त्याच्यामुळे इतकं छान वाटतं की म्हणजे स्त्रियांना वेळ कधी घेता येईल आरामात, तर तो आज हा तो अगदी आमच्यासाठी आनंदाचा क्षण आहे. त्याच्यासाठी हर्षाली ताईचे आणि मोनिका ताईंचे मी आभार मानते.
हा कार्यक्रम हर्षलाताई माथवड यांनी ऑर्गनाईज केला. हा खूप छान कार्यक्रम आहे. मी त्यांचे धन्यवाद मानते. आपल्या मुलांनाही आपली संस्कृती कळायला पाहिजे आणि दिवाळीचं औचित्य साधून त्यांनी हा खूप सुंदर कार्यक्रम केलाय, त्याबद्दल.
आयोजित केलाय आज तो अत्यंत सुंदर आणि शिस्तबद्ध पद्धतीने आहे. प्रत्येकाला व्यवस्थित पासेस देऊन त्यांना एंट्री दिलेली आहे, त्यामुळे अजिबात कुठेही गोंधळ वगैरे काही नाही आहे. आणि वी आर व्हेरी प्राऊड की आयडियलवासी असून आम्हाला इतका सुंदर कार्यक्रम ताईंच्यामुळे बघायला मिळतो. So thank you.
वर्ष या आपल्या भागामध्ये हा जो फोक आख्यान नावाचा कार्यक्रम आयोजित केला आहे, त्या कार्यक्रमाबद्दल सांगायचं तर महाराष्ट्रात नाही, महाराष्ट्राबाहेर परदेशात सुद्धा हा कार्यक्रम अत्यंत लोकप्रिय असा झाला आहे. आणि अशा एका मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन आमच्या दिनेश माथवड आणि त्याच्या मंडळी यांनी आयोजित केलं आहे, त्याबद्दल प्रचंड आनंद होत आहे. कारण अशा पद्धतीने महाराष्ट्राची लोकधारा ज्याला म्हणता येईल, लोकसंगीत ज्याला म्हणता येईल, याचा एक मोठा कार्यक्रम आपल्या भागात होत आहे, याचा मला प्रचंड
अमोल उदमले, सी 24 तास, पुणे.